दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. अखिल भारतीय मानव परिषदेचे 38वे अधिवेशन दिनांक 25 आणि 26 ऑक्टोबर 2025 रोजी नाशिक येथे संपन्न होत आहे. आदरणीय श्रद्धेय फलटण निवासी महंत श्री विद्वान बाबाजी यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर आदरणीय श्रद्धेय महंत सुकेनेकर बाबाजी आणि निफाड निवासी आदरणीय श्रद्धेय महंत चिरडे बाबाजी यांच्या मार्गदर्शनानुसार, त्याचबरोबर आदरणीय श्रद्धेय श्रीमान बाळासाहेब सानप साहेब, आमदार साहेब, त्याचबरोबर श्री प्रकाश शेठ ननावरे, त्याचबरोबर दिनकर अण्णा पाटील, श्रीमान अमरावती निवासी सुभाष पावडे साहेब, त्याचबरोबर दत्ताजी गायकवाड साहेब, उदय सांगळे, श्रीमान प्रभाकर आप्पा भोजने, श्रीमान शशिकांत भोजने आणि राजेंद्र भाऊ जायभावे या सर्वांच्या आयोजनातून आणि आपल्या एकूणच महानुभाव संप्रदायाच्या सहकार्यातून हा अधिवेशन सोहळा खूप दिमाखामध्ये 25 आणि 26 रोजी पार पाडणार आहे. याबद्दल महत्त्वपूर्ण गोष्ट यांच्या वतीने आपल्याला मी सांगत आहे. आपण सर्व महानुभाव संप्रदायाच्या साधकांनी, संत, महंत, तपस्विनी, वासनिक, उपदेशी आणि पुजारी अशा सर्व साधकांनी 25 रोजी सकाळी 9 वाजता तिथे हजर व्हायचं आहे. का? कारण की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्रीमान आमचे देवाभाऊ अर्थात देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्याला 25 रोजी सकाळी 11 वाजता आपल्याला भेट द्यायला अधिवेशनामध्ये उपस्थित होणार आहेत. नूतन अध्यक्षांचं पदग्रहण समारोह ते त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. म्हणून महानुभाव संप्रदायाच्या सर्व साधकांना विनंती आहे, आपण 25 रोजी सकाळी 11 वाजता होणाऱ्या कार्यक्रमासाठी सकाळी 9 वाजता हजर व्हायचं आहे. आता काही लोकांनी 24ला मुक्कामी गेलं तरी चालेल, परंतु शक्य नसेल तर निदान 25ला सकाळी 9 वाजेपर्यंत तरी आपण सर्वांनी तिथे यावं, असं आवाहन आयोजकांच्या आणि मार्गदर्शकांच्या वतीने आपल्याला आम्ही सर्वजण मिळून करत आहोत. बंधूंनो, हा जो सोहळा होणार आहे इतिहासात पहिल्यांदा होतोय. 100 वर्षाच्या परंपरेमध्ये महानुभाव संप्रदायाच्या अखिल भारतीय मानव परिषदेच्या परंपरेमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे राज्याचे विकास पुरुष महानुभाव संप्रदायाच्या विकास पुरुषाला पदभार देण्यासाठी येत आहेत. आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं आपण सर्वांनी भरपूर संख्येने आणि अतिशय उत्साहाने या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून याची देहा याची डोळा हा समारंभ अनुभवायचा आहे. दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर.